Hasavnuk. लेखक Pu La Deshpande. आमचा धंदा एक विलापिका. माणूस जगण्यासाठी अमुक एकच धंदा कसा निवडतो याचे मला पहिल्यापासून गूढ आहे. लॉन्ड्री काढणारा माणूस घ्या. हा किराणा भुसार मालाचे दुकान न काढता लॉन्ड्रीच का काढतो? दुसऱ्याचे कपडे धुवून किंवा हरवून दाखवण्याची ईर्ष्या जन्मतःच माणसात निर्माण होत असेल का? धंद्याची निवड ही भांडवलावर आहे म्हणावे तर भरपूर भांडवल असलेले लोकही विशिष्ट धंदाच का करतात? मी ह्या विषयाचा खुलासा करून घेण्यासाठी अनेकांच्या मुलाखती घेतल्या. उदाहरणार्थ आमच्याच आळीतल्या डॉक्टरांना गाठले. या डॉक्टर अगदीच निरोगी नाहीत, पण मी गेलो त्यावेळी दवाखान्यात फक्त एक दोनच माणसे होती. त्यापैकी एकाला सिकनोट हवी होती आणि दुसरा हातात भरलेली बाटली घेऊन काहीतरी विचारण्याच्या पोजमध्ये उभा होता. सिकनोटवाल्याने डॉक्टरांशी केलेल्या वाजवीपेक्षा दीर्घ हस्तांदोलनातून दोन रुपयांची एक नोट इकडून तिकडे सरकलेली मी पाहिली. त्यानंतर डॉक्टरांनीही कारण नसताना खिशात हात घालून हातरुमाल काढला आणि नोट चेपली. वास्तविक त्यांनी ते दोन रुपये ठणठणीत माणसाला रुग्ण ठरवण्याबद्दल घेतले याबद्दलही दुःख नव्हते. नाहीतरी तो इसम काम न करून पगार पदरात पाडून घेणार होता. त्या प्राप्तीचा काही वाटा त्याच्या लबाडीत भागीदारी करून डॉक्टरांनी उपटला. हे जनरीतीला साजेसेच होते. हा काय? हा प्रश्न त्या बाटलीवाल्याला होता. नाही, खाण्याच्या बाबतीत काय करायचं? साबुदाण्याची लापशी घ्या, फळं खा, मोसंबी वगैरे, हवं तर अंड उकडून खा. हे सगळं जेवणापूर्वी का जेवणानंतर? जेवणाऐवजी. तो गृहस्थ आपत्तीत पडल्यासारखा चेहरा करून निघून गेला आणि मी उरलो. बोला, काय होतंय? <laughs> अहो तुम्ही विनोदी लेखक, तुम्हाला कसलं काय व्हायला? <laughs> डॉक्टर, तरी बरे मी ह्याच डॉक्टरांचा पेशंट आहे. त्यांच्या त्या हॅ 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 हॅला एक चांगला डोस द्यावा असा विचार माझ्या मनात आला होता. पण माझा उद्देश निराळा होता. उद्देशापेक्षा ध्येय शब्द अधिक बरा. माझे ध्येय निराळे होते. मी माझ्या संशोधन कार्याच्या निमित्ताने आलो होतो. त्याचं असं आहे डॉक्टर साहेब, मी आपल्याला एक खाजगी प्रश्न विचारणार आहे. खाजगी म्हणजे? डॉक्टर माझ्याकडे संशयानं पाहू लागले. खाजगी म्हणजे?
Sample complete. Ready to continue?